AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मोहोळ विधानसभा मतदारसंघात मी राबवलेले प्रकल्प योजनांची जाणीव या विधानसभेतील नागरिकांनी ठेवली आहे. लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. येत्या रविवारी या लोकसभेत कोणाला पाठींबा द्यायचा हे जाहीर करणार आहे. मोहोळमधील मार्केट यार्ड मैदानावर कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन भूमिका जाहीर करणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी माजी आमदार रमेश कदम. 2014 साली या मोहोळ विधानसभा मतदारसंघामधून आपण सर्वांनी भरभरून प्रेम दिलं आणि माझ्यासारख्या एका नवख्या कार्यकर्त्याला आपण आमदार म्हणून निवडून दिलं. त्यावेळेला आपण मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते अशा पद्धतीने लोकांच्या उपयोगाच्या योजना आपण स्वखर्चाने राबवल्या आणि त्याची जाणीव आज देखील मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी ठेवली. खरोखर मी त्यांचा मनापासून आभारी आहे. मित्रांनो, आज देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. अशा वेळी SOLAPUR लोकसभेमध्ये आपण कोणत्या राजकीय पक्षाला पाठींबा द्यायचा, कशा पद्धतीची राजकीय भूमिका घ्यायची या संबंधितलं जाहीर भूमिका घेण्यासाठी आपण या रविवारी 28 एप्रिल रोजी मार्केट यार्डचं जे मैदान आहे मोहोळला, त्या मैदानामध्ये आपण एक जाहीर सभा घेतोय. या जाहीर सभेच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळातल्या येणाऱ्या लोकसभेमध्ये आपण कोणाच्या मागे उभं राहायचं, कुठल्या पक्षाला सहकार्य करायचं याबाबतची स्वच्छ आणि स्पष्ट भूमिका आपण या जाहीर सभेमधून घेणार आहोत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.